मळणी यंत्र चालवतात सोमाभाऊंचे. त्यांचा स्वतःचं गारमेंट आहे. नाईटी पॅन्टा, टी शर्ट वगैरे मिळतात. टीम वगैरे कोणाचे असले तर टीमचं टी शर्ट वगैरे छापून मिळते. ज्या पाहिजे त्या क्वालिटीचं टी शर्ट छापले जातात त्यांच्या गारमेंटमध्ये. आणि त्यांचं स्वतःचं मशीन आहे, मळणी मशीन. त्याचबरोबर आमचे संजूभाऊ यांचं सोयाबीन मळायचं चाललं आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता, अशा रीतीनं सोयाबीन मळलं जातं. अशा रीतीनं मळलं जातात आमचा. तुम्ही बघू शकता, वहिनीकडे आहे आता विनोदवर सोयाबीन देतोय आणि या पद्धतीनं सोयाबीन पडत असतं खालती. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघू शकता, आमचा भैया दादानं गटोळा आणून टाकलेला आहे आणि आता आज भैया दादा सोयाबीन मळून घ्यायचा आहे. त्या बाजूला आमचं सोयाबीन आहे. आमचे अजय भाऊ आलेले आहेत, आता सध्या जस्ट आलेले आहेत. बघू शकता तुम्ही मित्रांनो, सोयाबीन काढायचं चालू झालं आहे. आता काढणी मुंडीचा आज दिवस असल्यामुळं अजून बरेच लोक सोयाबीन काढायचं बाकी आहेत. आमचा मोठा चिरंजीव आता तुम्ही बघू शकता, खांद्यावरून कसा गटोळ घेऊन आलाय बघा. सोयाबीनाचं गटोळ आणलेलं आहे. धडपडत धडपडत आलाय, आलाय खरा, जड आहे सोयाबीन. आलाय धडपडत. मी आता व्हिडिओ बनवते, त्यामुळं मोबाईल माझ्यात हात असल्यामुळं प्रयत्न करतो डोक्यावर घ्यायचा, पण काय डोक्यावर काय गटोळे येईना. खांद्यावरूनच आणलाय, सक्सेसफुल येत आहे. आता इथवर आलेलं आहे, आता ते इथंच आणून टाकणार आहे. हे काय बाळा इकडं, बाळा हे येत आहे. हा जा, हा असं. हा, पोरानं माझ्या गटोळ्या आणून टाकले बघा, बघू शकता. आणि भैया दादा आमचा बघू शकता. आता दादा आमचे सोयाबीन काढायला चालले. तर चला मित्रांनो, आपण त्या साईडला जाऊया, ज्या साईडला आपलं सोयाबीन काढायचं आहे तिकडं. आता काढून झाले आपलं, सर्व आणून झालेलं आहे. शेवटचं गठोळ आमच्या गाण्यादादानं आणले. गाण्यादादा ते आत आत व्हायचं वाटतं की बाळा ते. आणि ही काढलेल्या पट्ट्या तुम्ही पुढच्या साईडला बघू शकता. हे आमचे पिंटू भाऊ वर बघायला गेले होते रानाकडं. सोयाबीन भुईमुग काढायला आलाय का, शिप्पी जास्त असल्यामुळे त्यांनी वैरणच काढल्या. आता वैरण घेऊन निघाल्यात घरी पिंटू भाऊ त्याच्या गाडीवर बांधून. तर आपण चला हळूहळू जाऊया. आमच्या आता दादा, मोठे दादा येत आहे सोयाबीन घेऊन. आमचा गण्या दादा आणि भैया दादा दोघं चालले ते दादा दादा पुढं आणि बॅक साईडनं आम्ही येतोय मागणं. तर चला हळूहळू आपण जाऊया सोयाबीनाच्या दिशेनं. काही लोकांचं काढणी मुंडी चालू आहे बरेच लोकांनी. आता तुम्ही त्या बाबळीकडे बघू शकता मित्रांनो, बाबळीच्या खालच्या साईड सोयाबीन काढून झालेलं आहे. ते आमच्या मावस भावांचं रान आहे आणि त्यांनी सोयाबीन काढले. आणि आता आमचा भैया दादा आणि बारक्या गण्या दादा दोघं चालले. ते आता वाड्याच्या पलीकडच्या साईडलाही सोयाबीन काढायला चालले. तिथे तीन लोक, तीन माझं मित्र आहेत, तिथे काढते ते सोयाबीन. सोयाबीन काढून झालं की मग ते मळायचं असतं. मळणीला मी काय जाणार आहे शेळ्यांच्याकडे, त्यामुळे मळणी मशीन तुम्हाला दाखवा. गेल्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं तर कोणत्या पद्धतीनं सोयाबीन मळलं जातं ते. आता त्यासाठी आज गण्यादादाला शाळेतनं सुट्टी काढून गण्यादाला आज घरी थांबवलं आहे की सोयाबीन मळायसाठी. त्याच्या आईला थोडीशी हातभार लागला तरी तेवढंच बरं होईल म्हणून गण्यादादाला थांबवलं आहे घरी. आणि चाललं आहे आता आपण सोयाबीनाच्या वावराकडेच निघालो. एक वैरणीचं छोटंसं ओझं राहिलं, ते घेऊन आता घरी जायचं आहे डायरेक्ट. आंघोळ वगैरे करून परत आपण आपल्या दुटीवर जायचं शेळ्यांच्या पाठीमाग. बघू शकता आमचे दादा आले सोयाबीनाचं गटोळ घेऊन. गटोळ खांद्यावर डोक्यावर घेतलंय दादाने, अर्ध डोक्यावर अर्ध खांद्यावर आहे मोठ्या पप्पाचं. निघाले दादासाहेब आमचे गटोळ घेऊन सोयाबीनाचं. आणि अशा रीतीनं आता तुम्ही इथं बघू शकता, हे भाऊ दोघं निघाले तर खाली, मी बी चाललोय पाठीमागनं. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या पट्टीला किती लोक आहेत ते तुम्ही बघू शकता. एवढी लोक आहेत ते छोट्याशा पट्टीला. त्यांनी वरची पट्टी काढली आणि पट्टी काढून आता खालच्या पट्टीला सुरुवात केल्या. वरची पट्टी तुम्हाला मागाशी दाखवल्या बाबळेजवळची, ते काढून आणि आणि झालं याचं काढून आता इथूनच परत जायचं. आता गण्यादादा गेलाय तिकडं. बघू शकता आमच्याकडे अशी पाहुणी पै मदतीला आहे. एक एक येराडवाडीचा आहे आणि एक गाव कुठलं सांगा तुमचं पाहुणं? बेलावड्याचा आणि एक येराडवाडीचा. जरा फेस दिसू द्या की, मागं चढू नका, काय काय बदनामी होत नाही. ह्या दादाला आमच्या कोणाचा सपोर्ट नसल्यामुळं, एकटा असल्यामुळं हे दोन बाचा आहेच नव्ह का? हां, दोन्ही बाचा आलं ते मदतीला मामाच्या धावून. आणि मदत करण्यासाठी सोयाबीन काढायसाठी मामाला एकट्याला भारी पडते म्हणून दोन बाचा आलं ते आज सोयाबीन काढू लागायला. बघू शकता तुम्ही कोणत्या पद्धतीने सोयाबीन काढतात भाचे. आणि हातभार हा नेहमीच मामासने असतो भाच्यांचा. आमचे भाचे येत होते, आता आमचे भाचे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. सकाळी आम्ही 4-4:30 वाजता आलो आहे वावरात. तर बघा आत्ताशी 11 वाजले, तर आत्ताशी सोयाबीन बाहेर काढून झाले, तर निघालेलं घरी. चला, रामकृष्ण हरी.